इथं बघू शकता दुकानं आहे, घर आहे, बंगलोज आहे, सगळं काही. आज तुम्हाला एन ए प्लॉटबद्दल मी माहिती देणार आहे. अहो तुम्ही जो बोर्ड बघितला, जो टायटल बघितलं, ती सगळी माहिती तुम्हाला आज इथंच भेटणार आहे. फक्त एकच काम करायचं आहे, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. आणि एन ए प्लॉटबद्दल, हा पुण्यामध्ये एन ए प्लॉट खरेदी करायचा आहे ना, तर हा व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण बघा. तुम्हाला बोर्ड वगैरे इकडं बघा दिस दिसत असेल, हे एन ए प्लॉट आहे. रस्ताबद्दल आपण चर्चा करणार आहे, काय काय ह्याच्यामध्ये बसणार आहे, तर ही सबंध माहिती, सबंध इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. एन ए प्लॉट तुमच्या समोर आज एन ए प्लॉट दिसत आहे. तर जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
तुम्ही बघू शकतात आमच्या पाठीमागं एन ए प्लॉट. अहो एन ए प्लॉट नव्वद टक्के लोन होणार आहे आणि कमी बजेटमध्ये आणि पुण्यामध्येच विकायला इथंच आले.
अगदी शहर पुणे शहरापासून जवळ, फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर तुम्हाला हा open bungalow plot, N A plot
बिलकुल बिलकुल. आणि भरपूर माहिती तुमच्यासाठी आम्ही इथं आणलेली आहे. थोडंसं सेल्फी स्टिक म्हणून असा हे प्लॉट आम्ही तुम्हाला दाखवत आहे.
तुम्ही बघू शकता.
एकदम मस्त प्लॉट आहे आणि अगदी बघा तुमच्या समोर बिल्डिंग्स वगैरे दिसत आहे, सगळं काही कंपनीज वगैरे,
कंपनीज आहेत आणि अर्ध्या किलोमीटरवर ग्रामपंचायत गावाची हद्द आहे.
बिलकुल बिलकुल सगळं काही. आणि नंबर पण तुम्हाला दिसत आहे, तर तुम्ही थेट व्हिजिट सुद्धा करू शकता. रस्त्यांचा बोलायला गेलं तर शाहिद भाऊ रस्ते बिलकुल
वीस वीस फुटाचे रस्ते आहेत. हे एन ए प्रोजेक्टमध्ये ज्या अम्युनिटीज असतात, ज्या सर्व इंट्रक्शन असतात, त्या सर्व इंट्रक्शन वर तुम्हाला इथं वीस फुटाचे अंतर्गत रस्ते, गार्डन, लाईट, पाणी, रस्ता, सेपरेट सात बारा, सेपरेट खरेदी खत, या सर्व गोष्टी तुम्हाला इथं भेटणार आहे.
बिलकुल हंड्रेड पर्सेंट आणि नाईन्टी पर्सेंट तुम्हाला लोन पण होणार आहे.
शंभर टक्के तुमचं नव्वद टक्के सगळ्या बँकेचं लोन होणार आहे.
हा हा कुठली पण बँक असू द्या, कुठली पण. आज जे स्वप्न होते आपले पुण्यामध्ये एन ए प्लॉट पाहिजे, तर आलेले आहे एन ए प्लॉट.
अगदी जवळ पुण्याच्या.
आग अगदी पुण्याच्या जवळ आहे, कमी रेटमध्ये आहे, कमी भावामध्ये आहे. रस्ता डायरेक्टली वीस फुटाचा, पंधरा पण नाही, वीस फुटाचा रस्ता आहे. आणि बँकेचे, कुठल्याही बँकेचे लोन, अहो महाराष्ट्र असू द्या, बँक ऑफ बडोदा असू द्या, bank of state असू द्या, हा कुठली पण बँक, बिलकुल.
I C I C I बँक असू दे, सर्व बँकेचे लोन होणार आहे.
आणि एकदम बजेटमध्ये प्लॉट. कितीला आहे प्लॉट हे?
हा रेट जो आहे आत्ता सध्याला तरी पंधराशे रुपये स्क्वेअर फूटचा रेट काढलेला आहे आणि हे उद्या जाऊन वाढवू शकतो. पण आज तुम्ही जर हा व्हिडिओ घेऊन आले आणि हा व्हिडिओ दाखवला की पंधराशे रुपये शाहिद भाऊ कासिमभाई बोलले होते आणि लवकरात लवकर जर तुम्ही आले तर शंभर टक्के तुम्हाला हाच रेट भेटणार आहे पंधराशे रुपयाचा. पण तर तुम्ही दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी याल तर शंभर टक्के यातले भरपूर प्लॉट सेल झालेले असतील आणि रेटही वाढलेला असणार आहे.
आणि मंडळी हे लक्षामध्ये ठेवा, एन ए प्लॉट एक गुंठ्याच्या भावामध्ये भेटत नाही, बरोबर ना?
बरोबर आहे.
कमीत कमी सव्वा, पावणे दोन, दोन गुंठे असे घ्यायला लागतो, एक गुंठा नसतो.
सव्वा बा सव्वा गुंठा
कारण की बघा रस्ते तुम्ही बघू शकता, वीस वीस फुटाचे रस्ते आहे आणि इकडं तुम्हाला गार्डन देऊ राहिलेले, एम्युनिटीज भरपूर भरपूर भेटू राहिलेले. आणि आता सोना खरेदी करायला गेलं तुम्ही तर केडीएम असतो आणि काय कॅ कॅरेटचा गो गोल्ड असतो, बरोबर ना?
हा बरोबर.
कुठ कुठला गोल्ड अस गोल्ड असतो सांगा तुम्ही.
चोवीस कॅरेट असतो आणि बावीस कॅरेट असतो आणि अठरा कॅरेट असतो.
आता हे जे आहे हे केडीएम धरून चाला शाहिद भाऊ, केडीएम. आणि हे केडीएम सारखंच इथं तुम्हाला हे भेटू राहिलेले प्लॉट. आणि हे पंधराशेचा रेट म्हणजे पंधरा लाख रुपये गुंठा, प एक हजार स्क्वेअर फीट असं सरळ भाषेमध्ये.
पंधरा लाख रुपये गुंठा, एक हजार स्क्वेअर फूट.
आणि बघायला गेलं पंधरा लाख नसणार, ते वाढणार, कारण की सव्वा गुंठा घ्यायचे, दोन गुंठे घ्यायचे आपल्याला, अडीच गुंठे घ्यायचे तर हा बिलकुल बिलकुल.
जसे स्क्वेअर फूट वाढणार आहे तसं ते पैसे वाढणार आहे.
आणि बघा ह्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये एन ए प्लॉट मला असं वाटतं की भेटूच शकत नाही. कुठं भेटू शकतो सांगा तुम्ही. आणि लोक बोलत होते की आम्हाला कागदपत्र क्लिअर आणि लोन होणारे पाहिजे, तर डायरेक्ट नव्वद टक्के ह्या प्लॉटच्या माध्यमातून कुठल्याही बँकेचे लोन होऊ शकतो. आणि पुण्यामध्ये हे जे प्लॉट आहे तर हे कुठं आहे
पुणे नगर रोडवरती पुण्यापासून फक्त वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर सणसवाडी हे गाव वसलेलं आहे आणि ह्या गावापासून अगदी जवळ आणि हायवेपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर हे नऊ एकरातील open bungalow plots, N A plots तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि सु सुरू करताच कासिमभाई, सुरू करताच पंधरा गुंठे हे बुकिंग झालेले आहेत.
आणि तुम्ही तुम्ही बघू शकता. हां बिलकुल हंड्रेड पर्सेंट झालेले. आणि तुम्ही बघा हे हे बघा किती मोठे प्लॉट आहे.
बघू शकता तुम्ही, चारी साईडने बघू शकता.
हा सगळ्या साईडनी तुम्ही बघा.
बाजूला प्लॉटच्या कंपनी आहेत, बिल्डिंग्स बनलेल्या आहेत आणि लोक सुद्धा राहिले आहेत. आणि तुम्ही येताना बी बघू शकता की जेव्हा आपण हायवेपासून आतमध्ये येतो आणि गावामधून आपण जेव्हा जेव्हा आपण इथं प्लॉटवर येतो तेव्हा संपूर्ण बाजूला आपण बघतो की संपूर्ण डेव्हलपमेंट झालेला आहे. आणि एवढा मोठा प्रोजेक्ट या सणसवाडीमध्ये हा पहिलाच प्रोजेक्ट आहे.
बिलकुल. तर मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, काही जास्त पैसे कोण उकळत नाही तुमच्याकडून आणि एकदम कमी रेटमध्ये लावलेले. तुम्हाला यायचं असेल तर नंबर दिलेला आहे, संपर्क करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला संध्याकाळचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आणि एन ए प्लॉट खरेदी करायचं का नाही ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आम्हाला. भेटू आपण. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो कसे आहात? स्वागत आहे आपलं आपल्या या चॅनलवरती. आणि तुमच्यासाठी आज आम्ही पुणे शहरापासून अगदी जवळ पुणे नगर रोडवरती फक्त वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर तुमच्यासाठी हा आपण प्लॉट्स आणलेला आहे. आणि याची खासियत अशी आहे की हा एन ए प्लॉट आहे, एन ए प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये नव्वद टक्केपर्यंत बँकेचं लोन होणार आहे आणि सर्व बँकेचे लोन या प्लॉटवर तुम्हाला भेटणार आहे.
मित्रांनो, पुणे शहरापासून पुणे नगर रोडवर सणसवाडी या गावाच्या हद्दीमध्ये हे आपण नऊ एकरामधील तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट्स तुम्हाला त्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला लाईट, पाणी, रस्ता, वीस फुटी रस्ते, गार्डन, जिम एरिया, ॲम्युनिटीज ह्या सर्व ॲम्युनिटीज तुम्हाला इथं भेटणार आहेत. आणि हे आजचे गाव आणि उद्याचे शहर हे त्यातलं सुरुवात आहे. आणि तुम्हीही तुमच्या घराची सुरुवात आपल्या एन ए प्लॉटवरून तुम्ही करू शकता. तर कसे करणार? तर तुम्हाला साईट व्हिजिटची फ्री सोय दिलेली आहे. परत तुम्हाला बुकिंगवर आकर्षक भेटवस्तू पण दिलेली आहे आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व ॲम्युनिटीज दिलेले आहेत. सातबारा हा सेपरेट दिलेला आहे, खरेदी खत सेपरेट दिलेला आहे आणि प्लॉटचा ताबाही तुम्हाला सेपरेट भेटणार आहे. आणि तुम्ही हे इथं तुमचं स्वप्नातलं घर, बंगलो, एक इंडिपेंडन्स हाऊस तुम्ही इथं बनवू शकता किंवा चार रूम तरी काढून तुम्ही इथं भाड्याने देऊ शकता. कारण की बाजूलाच एम I D C आहे, कंपनी आहेत आणि हायवेपासून फक्त एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या प्लॉटची व्हिजिट करायची असेल किंवा साईट व्हिजिट करायची असतील तर आमचे नंबर दिलेले आहेत. त्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही या एन ए प्लॉटची माहिती घेऊ शकता. रेटचं ह्याचा आहे तो पंधराशे रुपये स्क्वेअर फूटचा आत्ता रेट काढलेला आहे आणि पुढे जाऊन हा रेट वाढू शकतो. आजच्या घडीला तुम्ही हा व्हिडिओ दाखवून जर आले तर शंभर टक्के तुम्हाला पंधराशे रुपयेच हा रेट भेटणार आहे स्क्वेअर फूटचा. पर उद्या सांगू शकत नाही की या प्लॉटचा रेट पंधराशे असणार आहे का दोन हजार असणार आहे का अडीच हजार असणार आहे, कारण का हा एन ए प्लॉट आहे आणि याच्यावर सर्व बँकेचे लोन होणार आहे आणि इथं सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, सर्व ॲम्युनिटीज आणि आजूबाजूला जे आहे पूर्ण डेव्हलपमेंट आहे. तुम्ही बघू शकता बिल्डिंग्स आहेत, कंपनीज आहेत आणि लोकवस्तीसुद्धा आहे आणि बाजूलाच एक अर्ध्या किलोमीटरवरती हे गावाचं ग्रामपंचायतसुद्धा आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला हॉस्पिटल, मार्केट, भाजी मार्केट सर्व तुम्हाला इथं जवळच भेटणार आहे. आणि ह्या प्रोजेक्टमध्ये सुद्धा डेव्हलपमेंट करून तुम्हाला इथं शॉप्स वगैरे अवेलेबल केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आमचा नंबर दिलेला आहे, आजच साईट व्हिजिट करा आणि आजच आपल्या स्वप्नातलं घर आज तुम्ही पूर्ण करू शकता. तर भेटू आपण पुन्हा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.